येळकोट येळकोट राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा.
विजय असो. जय मल्हार. आज पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे पंचवीसवी पुण्यतिथीनिमित्त धनगर समाज युवा मल्हार सेनातर्फे आज प्रदेशाध्यक्ष विनोद अण्णा खेमनार यांच्या मार्गदर्शनाखाली आज टावर बगीचा या ठिकाणी सर्व युवा मल्हार सेना टीमने या ठिकाणी स्वच्छता करून, जे घाण गवत असले साफसफाई करून या ठिकाणी आज पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुण्यतिथी निमित्ताने सर्व या ठिकाणी आज जमून एक देवींना धनगरांच्या एक ऐतिहासिक घडवलेल्या पुण्यश्लोक राजमाता देवींनी एका हातात शस्त्र घेऊन आणि दुसऱ्या हातात शास्त्र घेऊन या देशातल्या सनातनांना धडा शिकवला होता. आजच्या दिवशी खूप दुःखदायक घटना आज आपल्या धनगर समाजावर कोसळली होती. आज देहांत झालं होतं देवींचे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं. त्या ठिकाणी आज सगळी संघटना येऊन अहिल्यादेवी होळकरांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करून पुण्यतिथी साजरी करण्यात येत आहे. आणि लॉकडाऊनमुळं या ज्या सोयी होत नसतात, त्यामुळे आज याच ठिकाणी छोटासा कार्यक्रम आम्ही दरवर्षी सालाबादाप्रमाणे होणारा कार्यक्रम हा लॉकडाऊनच्या अभावामुळे छोटासा करण्यात येत आहे. तरी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुण्यतिथी निमित्ताने सर्व धुळेकर जनतांना विनम्र अभिवादन. जय मल्हार, जय शिवराय.
येळकोट येळकोट, जय श्रीराम.